बघू आता काय होत आहे. ठीक आहे, चला बाय. बाबू येणार ना आपला एक तासामध्ये मम्मा? हां हां, घाबरू नका, बोलू. ठीक आहे.
वाटते तर आहे भीती घाबरू.
हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. मी पण मजेत आहे, रियांशी पण मजेत आहे. सो गायज, हा व्लॉग शूट केला होता आमच्या प्रिया ताईने, कारण मी तेव्हा तिथं नव्हतो. तर ताईला सांगितलं होतं की रियांशी प्रत्येक मुमेंट तुम्ही कॅप्चर करून ठेवा, because रियांशीला तेव्हा ब्लॉग हँडल करता येत नव्हता. सो ब्लॉग आमचा ट्रायपॉड तिकडेच होता, तो प्रिया ताईने पूर्ण हा ब्लॉग शूट केला. तो गायज, आज रियांशीला म्हणजे लेबर पेन स्टार्ट झाला होता आणि थांबला होता. सो आम्हाला असं वाटतं की रियांशीला आधीच ॲडमिट केलेलं बरं. सो आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. मी अजून निघालो नव्हतो घरातून, कारण मला थोडंफार काय घ्यायचं होतं, त्याच्यामुळं तिला बोललो मी येतो, टेन्शन घेऊ नको. पण रियांशी एवढी नर्वस झाली होती, ती बोलते नाही मला तू पाहिजेलच, मला तू पाहिजेलच. मग मी तिच्याशी फोनवरती बोलतच होतो आणि तिचं आता बघितलं तुम्ही पोट दो पेन होत होतं जरा जरा, आणि तिचं वॉकिंग बिकिंग चालूच होतं तिचं सगळं काय. सो ताईने तिची वाटतं बॅग पॅक करत होते, पाणी पाणी पाजते ताईला, because Riyanshi दिसते तशी नाही, ती खूप नर्वस होत होती. अँड then मग ती आता पाणी पिते. तर तुम्ही व्लॉग एन्जॉय करा. तर मी रेकॉर्डिंग कशी टाकतो मला माहिती नाही, पण तुम्ही रियांशी सगळे अपडेट्स बघा, कारण हा व्लॉग मी तुमच्यासाठी प्रियाताईचा खूप जीव आहे आपल्या रियांशीवरती, कारण रियांशी आपल्या घरात खूप छोटी मुलगी आहे.
आणि शूट करतो.
सो because हे जेव्हा मोठे होते तेव्हा रियांशीचा जन्म झाला होता. सो त्यांचं म्हणजे कॅरिंग बिरिंग भरपूर असते त्यांच्यावरती, आणि शेवटी बहीण तर बहीणच असते. तो आम्ही तर मला टेन्शन नव्हतं, प्रियाताईकडे होती ती तर. चला आता बघू आता काय होतं आहे. चला काय, तुम्हाला पण एक्साइटमेंट झाली असेल की रियांशीची डिलिव्हरी कशी होणार आहे. मी तर मी पण नर्वस होतो त्या टायमाला, पण आता कसं हा ब्लॉग लावतो तर मला काय वाटत नाही आहे. चला, रियांशीने वाटतं टच केला कॅमेरा आपला आहे म्हणजे. तिचं ना पोटाचं म्हणजे पोटाची साईज पण खूप मोठी झाली आहे, म्हटलं चालता येत नव्हतं. रियांशीने तिची बॅग पॅक करायला घेतलीच होती. तर I think हा तुम्ही ब्लॉग बघितला असेल रियांशी बॅग पॅकचा. हां, आता काय राहिलं ते चेक करते की बॅगेत काय राहिलं आहे की नाही, बघू आता. मी जास्त बोलत नाही आहे, कारण मला सुचत ना मी काय बोलावं, कारण हा ब्लॉग मी शूट नाही केला ना त्यामुळं. चला फक्त तुम्ही अपडेट्स बघा, कुठली पोरगी आता जी त्यांची डिलिव्हरी असतील ते आता जात असेल हॉस्पिटलला, तर प्रत्येक मुलगी नर्वस असतेच, तशी आपली रियांशी पण आहे. रियांशीचा मेन नर्वसपणा जास्त काय होता की मी नव्हतो ना तिकडे, त्यामुळं. चला.
काय झालं दम्या? What happened, दम्या? What happened? Nothing बोल, nothing. मी नाही खोलू शकत, सॉरी. काय लावलंय तू इथं? काय ते? काय आहे? अरे काय इथं बघ, हे कसं लावलं गालावरती लिपस्टिक. ये अगं म्हणजे पायाला लावते. शे.
रियांशीला खूप टेन्शन आलं आणि मला सुद्धा टेन्शन आलं आहे. काय आलं का पिल्लू? तिला एवढं सांगतो टेन्शन घेऊ नको तू, बीपी नॉर्मल ठेव तुझी. अरे माझं बाबू, आणि किती केलं तर तिला पेन होते, ते पाठीला पेन होते. ए रडू नको ना. हो तुमची रियांशी रडते बघा. तुम्ही बोलता ना एवढी स्ट्रॉंग आहे आपली बाबू, पण त्यात प्रत्येक मुलीची हीच खरी वेळ असते. अरे आपण जायचं, बाबू रडतो, रडू नको ना. कारण स्ट्रॉंग हाय, स्ट्रॉंग तशी ती खूप स्ट्रॉंग आहे, खूप म्हणजे खूप खूप.
बघ, एवढे कष्टाचे अश्रू निघतात माझ्या बाबूचे. तुम्हाला गिफ्ट देणार, गिफ्ट मोठासा छोटूसा बाबू. तू खेळायची ना त्याच्यासोबत. बस, रडायचं नाही. चला आता रडल्यावरती एकदा जेवायचं, जेवली नाही ती आज टेन्शन. चला काय, मी नंतर बोलतो हिला, मी शांत करतो आता. राहू दे, बाय बाय.
जातात जेव्हा मग तेव्हा नॉर्मल नाही होत, मग लगेच सीझर करतात. मग तेव्हा तर खाऊन गेलेलंच असतं ना.
नाही, कसं दुखत असलं तर माणूस काहीच खात नाही.
काय वाईट बोलते ती.
हो, काय काय
दुखाचं माणसाला अन्न जाते, पाणी जाते. आई बाबा, आई बाबा आठवतायत, देव आठवतायत.
जेवण काय पाणी पण नाही जात.
जाऊ दे.
ते मग कोण
नाही,
काय नाही काय.
खाते अन्न पाणी?
तसं नाही, पण तिला भूक नव्हती कंट्रोल होत.
ते काय शिजर आहे काय खाऊन गेला ना ऍडमिट झाला असं आहे काय?
<laughs>
उलट सिरजाचा बरा, खाऊन तरी जातो माणूस. म्हणजे दुखायला लागला तर माणूस सर्व आठवतं त्याला.
नाही, त्याने मला सांगितलं रिलॅक्समध्ये टेन्शन घेऊ नको बोलतोय, म्हणजे रिलॅक्स राहा.
बाबा, साईडची लाईट लावा.
बीपी माझी बरोबर आहे बीपी.
हा, बीपी वगैरे नॉर्मल आहे सगळं.
मी त्यांना त्यांना मी बोलली पण मला डॉक्टरांना भीती वाटते खरंच गं.
कुठला टेन्शन घ्यायचं नाही.
तर बोलते तू टेन्शन नको घेऊ बोलतोय, मी बरोबर करेल बोलतोय.
मग नको घेऊ ना टेन्शन.
तिला सांगितलं टेन्शन, तुला घ्यायची गरज काय पडले?
तो येतो ना टेन्शन.
टेन्शन घेता बीपी वाढते.
तिचा फेसिंग सांगतो ना ती टेन्शन मध्ये आहे म्हणून. ती अशी नॉर्मल नाही वाटत आहे ना.
पण तिला काय टेन्शन घ्यायची गरज आहे?
मला वाटलं गुलाल लावला की.
लिपस्टिक लावलंय. तिला विचारा काय लावलंय.
काय लावलं तू?
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
अरे मम्मीला काहीच नाही आणलं तू.
आणली ना पिशवी?
अरे आपला खाऊ नाही आणला मी.
नाही, इथे
आमच्या गोव्यात काय नाही भेटत.
ना खाऊ विसरलो.
कुठं नाही.
खरंच आमच्या गोव्यात काय नाही. आणि विकी ते तुला माहिती ना किती घाई असते.
साडेसहा पर्यंत पोहोचायचं होतं.
मम्मी चल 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 चल.
राकेश कुठं राहिलाय मग?
येतोय बोलला.
हा, आपला बाबा इथंच आहे.
नाही मग हिला ऍडमिट करून आलो पण आपण.
नागटलाच वाढवलं जाऊ.
यांचा मूड फ्रेश करण्यासाठी तिला बोललो घे नवीन कपडे घाल. छोटू हवाला घाला, रडू नको आता, घाल लवकर. आता यार चला पिकनिकला घातलं आपण, घाबरायचं नाही. हे बघा तरी रडते माझ्या मामा.
नाही रडते गाईज मी आता. मी खूप रडली तर मी आता टेन्शन नाही घेणार आहे. मला टेन्शन नाही घ्यायचं आहे. तुम्ही असंच प्रेम करा, सपोर्ट करा. आणि या ब्लॉगला पण नाही, या ब्लॉगला तुम्ही खूप खूप प्रेम द्या आणि तुम्हाला माहिती पडेलच, कारण मी तर नसेल ब्लॉग काढायला कंडिशनला त्या.
तुझ्या आवाजावरून वाटतं तर रडतो तू. हे बघ डोळ्यात खरंच पाणी तुझ्या बच्चा.
तर विक्रांत ब्लॉग गेला, तुम्ही विक्रांतला खूप सपोर्ट करा, कारण तो ब्लॉगमध्ये एकटा कधीच बोलत नाही माझ्याशिवाय. तर तुम्ही प्लीज समजून घ्या विक्रांत कसं बोलते कसं नाही, तर प्लीज त्याला सपोर्ट करा तुम्ही.
अरे माझा मामा चल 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 झोपा. काय रियांशी आली घरातून इथं हॉस्पिटलला आली आणि आता आम्ही चाललो.
हॉस्पिटलमध्ये. सो तर फायनली आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि आता आपली प्रोसिजर चालू होणार आहे. तर तिथे बसलेत ते लोक सगळे, आम्ही आलो आहे.
मम्मी कुठे?
तर बघू आता डॉक्टरांसोबत भेटून कन्सल्ट करू.
चला मम्मीकडे जाऊ.
मी बोलते कारण तुम्ही तुम्हाला मी सांगितलं विक्रांत जास्त बोलत नाही ब्लॉगमध्ये, सो तुम्ही त्यांना सपोर्ट करा, तो बोलेल, कारण की मी तर जास्त बोलणार नाही, बोलत नाही.
चला जाऊ मम्मीकडे.
बस.
थांब थांब थांब.
घाम बघ किती आला हाताला.
Don't worry, जास्त हे नको करू. आरामात, काय हे नाही.
राहिलीस काय तू?
तरी घाल.
बघ ना,
हम्म, पहिले मेन तर तिने तो तीन महिने काय.
आता एवढी जण तुझ्या सोबत आहेत.
मग तू एकटी आलीस तर तुला भीती वाटते.
वाटते ना थोडी थोडी वाटते तिला, थोडी थोडी.
मी राहू द्या.
नाही, ती ते स्ट्रॉंग राहील, काय नाही.
नाही वाटत ना भीती? बोल, मला भीती भीती वाटत नाही, बोल बोल ना.
मला भीती वाटत नाही.
हां,
हा मग त्याला
हा मग ते
मी उद्या सरप्राईज ब्लॉग तुमच्यासाठी येणार आहे.
भियायला पाहिजे काय?
पप्पांचा फोन आला.
लगेच तरी काय बाबा.
हॅलो.
बाबू येणार ना आपला एक तासामध्ये मामा. हाय हाय, घाबरू नका, बोलू. ठीक आहे.
वाटते तर आहे भीती. घाबरून.
रियांशीला घेतलं आतमध्ये. मला ना खूप टेन्शन होतं, म्हणजे मला एक्सप्लेन नाही करू शकत मला कसं वाटतंय ना. मग मी एकत्र झालं, सगळे बोलतात की तू कंट्रोल राहा, because ती ना ऑपरेशन थिएटरमध्ये जायच्या आधीच ना रडायला लागलेली खूप, घरापासूनच रडत होती. तिला शांत केलं आम्ही इकडं. नंतर म्हणजे मलाच कसं तरी ऑड वाटायला लागलं, यार तू रडते कशाला. म्हणजे तिला बोललो चल, मला असं वाटतं तिला जाऊन आता एकदा भेटू मी तिला. तर बघू अजून डॉक्टर आले नाही आहे. तिला म्हणजे ताईला घेतलेलं होतं आतमध्ये, सलाईन लावली बोलते ताई. तर बघू आता मी गेलो तर जाईन तिच्याकडं, घेतलं डॉक्टरने तर. Because मला ना कसं तरी वाटतं एकदम, कारण माझी मी खूप प्रेम करतो, खूप म्हणजे खूप खूप प्रेम करतो याच्यावरती. आणि ती खूप नाजूक आहे माझ्यासाठी, तर नाजूक आहे आणि राहणार ती नेहमी, because मी खूप जीव लावतो तिला. आणि बोलतात ना, नऊ महिने तिने सहन केला आणि आज ती वेळ आली की तिला ती मला बाबू देणार आहे. तर कायच ना मी एक्सप्लेन करू शकत नाही मला काय वाटतं आहे. म्हणून मी इथं साईडला आलो, मला लोक तिकडून बोलता येत नव्हतं मला काहीच. म्हणजे आज ब्लॉग ब्लॉग कसा शूट करतो मला काहीच कळत नाही आहे. पण मला रियांशी बोलली तर तू ब्लॉग घे, because लाईफमध्ये आयुष्यात आपला हा फर्स्ट मुमेंट असतो ना. आता मला असं वाटतं यार मी खरंच मोठा झालो पप्पा होणार, आणि ती पण, because आमचं प्रेम भरपूर आहे. सो गायज बघू आता काय होतं आहे. ठीक आहे, चला बाय.